नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन.
आमदार रवींद्र धंगेकर यांच्यावर गुन्हा दाखल. महापालिका अधिकाऱ्याला शिवीगाळ करणे पडले महागात. राज्य सरकारने जातीनिहाय जनगणना करावी, उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केली अपेक्षा. चाळीस हजार कोटीची गुंतवणूक, वीस हजार रोजगार निर्मिती होणार महाराष्ट्रात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केले वक्तव्य. ईव्हीएम नसेल तर भाजप ग्रामपंचायत देखील जिंकू शकत नाही, खासदार संजय राऊत यांचा दावा. राष्ट्रवादी पक्ष कोणाचा, पंधरा फेब्रुवारीपर्यंत लागणार निकाल, नार्वेकरांची माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात उद्या आणि परवा अशा दोन दिवस सुनावणी होईल. खामगाव पंढरपूर महामार्गावर दुचाकी पिकअपचा अपघात, दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. ठोस आरक्षण कायद्यासाठी मराठा विचारवंतांनी राज्य सरकारला लेखी सूचना पाठवाव्यात, मनोज जरांगे यांचे आवाहन. ब्राह्मणाचा द्वेष करणारे लोक आंबेडकरवादी असूच शकत नाही, श्यामदादा गायकवाड यांचे प्रतिपादन. जळगावमध्ये शरद पवार गटाला धक्का, खंदा शिलेदार भाजपात. गिरीश महाजन असलेला गिरीश महाजनांना असलेला विरोध मावळला. सांगलीत शरद पवार गटाला मोठा धक्का, माजी महापौर आणि पाटलांचा कट्टर समर्थक अजित पवार गटाच्या गळाला. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक असलेले माजी महापौर सुरेश पाटील यांच्यासह तीन माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ.